बातमी Ajit Pawar यांच्या वक्तव्याची. अर्थसंकल्पात जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणार असं Ajit Pawar यांनी आश्वासन दिलंय. बारामतीला राज्यात पहिल्या क्रमांकावर ठेवणार असंही Ajit Pawar यांनी म्हटलंय. बारामतीमध्ये Ajit Pawar यांचा सत्कार केला गेला. यावेळेस Ajit Pawar यांनी हे भाष्य केलंय. अर्थसंकल्पात जनतेच्या सर्व अपेक्षा पूर्ण करणार असं Ajit Pawar यांनी भाष्य केलंय. सोबतच बारामतीला राज्यात पहिल्या क्रमांकावर ठेवणार, बारामतीत सर्व सोयी सुविधा आणणार असंही Ajit Pawar यांनी बारामतीकरांना आश्वासन दिलंय.
उद्याच्या 3 तारखेला मार्चला आपला अर्थसंकल्प मला महाराष्ट्राचा सादर करायचा आहे. देवेंद्रजी, एकनाथराव यांच्याशी चर्चा करून मी ज्यावेळेस अर्थसंकल्प 3ला अधिवेशन सुरू होईल आणि तो अर्थसंकल्प मांडत असताना जनतेने ज्या अशा आकांक्षांनी आम्हाला निवडून दिलेल्या आहे, ज्या अपेक्षांनी जनतेने आम्हाला निवडून दिलेल्या आहे, त्याच्यातल्या बऱ्याच या गोष्टी कशा आम्हाला जनतेच्या करता देता येतील त्याबद्दलचा मनापासूनचा प्रयत्न. आणि हे सगळं करत असताना राज्याची आर्थिक शिस्त बदलणार, बिघडणार नाही.